Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेणार आहेत आणि हे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी महाराष्ट्राच्या बाहेर किंवा देशाच्या बाहेर उच्च शिक्षण घ्यायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून परदेशात शिक्षण घेण्याकरिता आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून परदेशी शिक्षण घेण्याकरिता शिष्यवृत्ती जाहीर करण्यात आलेली आहे. आणि ही शिष्यवृत्ती किती विद्यार्थ्यांना मिळणार आहे, याचं उत्पन्न नेमकं काय असणार आहे, पालकाचं उत्पन्न किती पाहिजे आहे, नेमक्या नियम आणि अटी काय, वय काय लागणार आहे, नंतर कोणत्या परीक्षा आपल्याला पास असणं गरजेचं आहे, नंतर आपल्या कोणत्या पदवीसाठी किंवा पदविकेसाठी किंवा डिग्री करिता किंवा रिसर्च करता म्हणजे PhD करता यासाठी किती आपल्याला त्याची रँक असणं गरजेचं आहे, कोणत्या विद्यापीठामध्ये आपल्याला प्रवेश घेणं गरजेचं बंधनकारक आहे, कोणत्या परीक्षा पास असणं गरजेचं आहे, त्याच्यात तुम्हाला नेमकं या जी काही शिष्यवृत्ती मिळणार आहे या शिष्यवृत्तीमध्ये तुम्हाला नेमकं काय अलाउन्सेस मिळणार आहे याचा सुद्धा विचार या ठिकाणी केलेला आहे. त्या परिपत्रकाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ विद्यार्थी मित्रांनो की नेमकं आपल्याला कोणता कोणता लाभ मिळणार आहे आणि किती विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका आणि हा जो व्हिडिओ आहे आपण सर्वांनी सर्व ग्रुपला शेअर करा, सर्व आदिवासी बांधवांना शेअर करा, हॉस्टेलच्या ग्रुपला शेअर करा, जिथेही ग्रुप असेल तुमचा त्या <coughs> तिथपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांची जाणीव जागृती होईल. आणि याचा टक्का जो आहे या वेळेला 40 विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. तर ह्या पुढच्या वेळेला पुढच्या वर्षी ही जी निवड आहे ही 100 पेक्षा जास्त किंवा 200 विद्यार्थ्यांची निवड व्हायला पाहिजे. याकरिता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज करा विद्यार्थी मित्रांनो, हेच सांगतो आहे. आणि जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ संपूर्ण बघा, ज्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती मिळणार. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे पत्र आहे हे पत्र महाराष्ट्र शासन आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक यांचं हे पत्र 2 तारखेचं हे पत्र आहे, 2 फेब्रुवारी 2026 हे पत्र आहे. अपर आयुक्त, प्रकल्प अधिकारी आणि गृहपाल गृहप्रमुख आदिवासी मुलांचे व मुलींचे शासकीय वसतिगृह या सर्वांकरिता संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही आदिवासी वसतिगृह त्यांच्याकरिता हे पत्र त्यांनी पाठवलेलं आहे. या माध्यमातून या ठिकाणी महत्वाचा विषय या ठिकाणी दिलेला आहे, अनुसूचित जमातीच्या मुला मुलींना परदेशात शिष्यवृत्तीकरिता योजनेची जास्तीत जास्त प्रसिद्धी करण्याबाबत. आपण सुद्धा तो व्हिडिओ आपल्या आदिवासी बांधवांपर्यंत, संपूर्ण महाराष्ट्रातले जे काही आदिवासी बांधव आहेत जे उच्च शिक्षण घेण्याकरिता परदेशात जाऊ इच्छितात अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता याची जाणीव जागृती व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ग्रुपला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. बघा, या ठिकाणी जे म्हटलेलं आहे हे कशा संदर्भातील आहे, तर परदेशी शिष्यवृत्ती संदर्भात आहे. पण कोणाला शिष्यवृत्ती मिळणार आहे तर हे लक्षात घ्यायचं आहे. <coughs> कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला शिष्यवृत्ती मिळणार आहे, कोणत्या एज्युकेशनसाठी, तर राज्यातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना परदेशात PhD, पदव्युत्तर पदवी आणि पदव्युत्तर पदविका. पहा, एखादा डिप्लोमा असेल, एखादी डिग्री असेल किंवा PhD असेल, संशोधन तुम्हाला करायचं असेल तर या अभ्यासक्रमासाठी तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी प्रतिवर्ष 40 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. किती विद्यार्थ्यांना हा मिळणार आहे, तर 40 विद्यार्थ्यांना, आदिवासी विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना 40 विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. कशासाठी, तर PhD, पदव्युत्तर पदवी किंवा पदविका याकरता हे लाभ आपल्या सर्वांना मिळण्यात येणार आहे. बघा, मग याच्यात या ठिकाणी दिलेला आहे की महत्वाचा मुद्दा काय आहे की परदेशात शिक्षण शिष्यवृत्ती योजनेची जाहिरात आदिवासी मुलामुलींचे शासकीय वसतिगृह, अनुदानित आश्रमशाळा, नामांकित शाळा, एकलव्य निवासी शाळा यांच्या नोटीस बोर्डवर लावण्यात यावे. दुसरी गोष्ट, हे गृहपाल गृहप्रमुख हे आपल्याला हे सर्वांना प्रसिद्धीसाठीच आहे. आपल्याला सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. खाली बघा, 40 किती संख्या आहे, तर 40 विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. मुलं मुली, मुलीही असू शकतात, मुलंही असू शकतात, दोघेही जणांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. 2026-27 करिता 40 गुणवंत आदिवासी विद्यार्थ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. तर इच्छुक पात्र विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज कसं करायचा आहे आपल्याला, ऑनलाईन अर्ज आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी काय देण्यात येणार आहे बघा, महत्वाचा विषय आहे. आदिवासी विकास विभागाकडून परदेशातील नामांकित विद्यापीठामध्ये प्रवेश मिळालेल्या, पहा तुम्हाला प्रवेश मिळवणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही म्हणाल की आता आधी पहिला स्कॉलरशिप भेटली पाहिजे आणि नंतर मी प्रवेश घेतो, असं नाही. तुम्हाला आधी प्रवेश मिळवायचा आहे, त्यानंतर तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल. 40 विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च भागवण्यासाठी शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. शिष्यवृत्तीमध्ये शिक्षण, परीक्षा शुल्क, का शिक्षण काय मिळणार आहे आपल्याला, तर शिक्षण व परीक्षा शुल्क, तुमचं काही एज्युकेशन फीज आहे, जे ट्युशन फीज आहे ते तुम्हाला मिळणार आहे आणि शिक्षण शुल्क सुद्धा मिळणार आहे. नंतर निर्वाह भत्ता सुद्धा त्या ठिकाणी, राहण्याची व्यवस्था 2 वर्ष असेल किंवा 3 वर्षाचं तुमचं डिग्री असेल किंवा डिप्लोमा असेल तर त्याचा राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च सुद्धा इथून मिळणार आहे. नंतर शैक्षणिक आकस्मिक खर्च, जे काही वेळेवर जे काही खर्च येणार आहे, आकस्मिक खर्च जर येत असेल तो, इतर खर्च, विमान खर्च सुद्धा त्या ठिकाणी दिला आहे. नंतर व्हिसा शुल्क सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. आरोग्य विमा याचा समावेश असणार आहे. बघा, एवढा सारा खर्च हा आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांसाठी करणार आहे. नंतर इतर खर्च US तर इतर देशांसाठी UK वगळून 15 1500 US dollar तर युके साठी 1100 GBP इतका दरवर्षी करण्यात येईल. पहा, 1500 US dollar तुमच्यासाठी एका वर्षाचा तुम्हाला या ठिकाणी खर्च कोण करणार आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य शासन म्हणजेच आदिवासी विकास विभाग या ठिकाणी करणार आहे. त्याची उत्पन्नाची अट किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्पन्नाची अट विद्यार्थी लाभार्थ्याची उत्पन्नाची अट आहे 8 लाखाच्या आत उत्पन्न असणं गरजेचं आहे. जो काही पालक असणार आहे तुमचा, जे विद्यार्थी शिक्षण घेणार आहेत फॉरेनमध्ये, त्या विद्यार्थ्यांच्या पालकाचं उत्पन्न हे 8 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. तसेच विद्यापीठाची QS world ranking हा 200च्या आत असणे बंधनकारक आहे. पहा, जो कोणताही विद्यापीठ तुम्ही असंच फालतूचा विद्यापीठ त्या ठिकाणी चालणार नाही. 200 QS ranking जे आहे, 200 विद्यापीठ जगातले जे काही टॉप रँकिंग जे आहे त्या 200 टॉप मधल्या कॉलेजमधलं जो काही रँकिंग मधलं असणार आहे त्याच विद्यापीठामध्ये तुम्हाला प्रवेश घेता येणार आहे किंवा त्याच प्रवेश घेतला तरच तुम्हाला ते शिष्यवृत्ती मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. लक्षात घ्यायचं आहे. नंतर विद्यार्थ्याच्या विहित निकषानुसार विद्यार्थी उपलब्ध न झाल्यास, पहा विद्यार्थी जर 8 लाखाचं उत्पन्न जर असणाऱ्या विद्यार्थ्याचं उत्पन्न जर असेल, म्हणजे पालकाचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आणि तो विद्यार्थी जर नाही मिळाला तर विद्यार्थ्याच्या कुटुंबाची उत्पन्नाची मर्यादा 10 लाख रुपयापर्यंत शिथिल केल्या जाईल. 10 लाखाच्या आतवाला जो विद्यार्थी असेल त्याला सुद्धा याची संधी मिळणार आहे. तर QS ranking मर्यादा 200 पासून पुढच्या क्रमाने 300 पर्यंत करण्यात येईल. जर विद्यार्थी नाहीच मिळाले तर जे काही 300 जगातले जे काही 300 QS ranking जे काही असणार आहे त्या 300 रँकिंग मध्ये जरी तुम्हाला विद्यापीठ मिळत असेल तरी पण तुम्हाला याचा लाभ मात्र घेता येणार आहे. नंतर तुम्हाला जर या ठिकाणी जायचं आहे तर तुम्हाला महत्वाच्या परीक्षा ज्या आहेत, परदेशात उच्च शिक्षणासाठी आवश्यक असणाऱ्या टॉफेल म्हणजे आणि IELTS यासारख्या परीक्षा पास होणं अनिवार्य आहे. ह्या ज्या दोन परीक्षा आहेत या तुम्हाला GRE पण आहे, या दोन परीक्षा तुम्हाला या ठिकाणी पास होणं गरजेचं आहे. जर तुम्ही या परीक्षा पास नसाल तर तुम्हाला त्या ठिकाणी जाता येणार नाही. आणि या परीक्षा तुम्हाला कुठून मिळणार आहे तर आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून दरवर्षी याचे सुद्धा 6 महिन्याचं ट्रेनिंगचे क्लासेस, पूर्व प्रशिक्षणाची क्लासेस हे पुण्यामध्ये उपलब्ध आहे. परंतु आपल्या विद्यार्थ्यांना याची जाणीव जागृती नसल्यामुळे आपले विद्यार्थी मात्र यासाठी अर्ज करीत नाहीत. जे वसतिगृहातील असतील ते सुद्धा करीत नाही. नेमकी ही परीक्षा कशासाठी होते हे सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना माहीत नसते. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी या परीक्षा पास केल्या आहे तेच विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ घेता येणार आहे. नंतर हे अर्ज कोणत्या याच्यावरती करायचे आहे तर लक्षात घ्या, दरम्यान शिष्यवृत्तीचा लाभ योजनेचा लाभ घेण्याकरिता आवेदन पत्र हे या साईटवरती करायचं आहे. <coughs> fs.maharashtra.gov.in म्हणजे foreignscholarship.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर आपल्याला अनिवार्य आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीनंच आपल्याला भरले जाणार आहे किंवा भरता येणार आहे. ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म स्वीकारले जाणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. नंतर निकष कोणते आहेत बघा, निकष महत्वाचे आहेत. पात्रता निकष, विद्यार्थी हा अनुसूचित जमातीचा असावा, तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, म्हणजे ST विद्यार्थ्यांनाच ही शिष्यवृत्ती लागू आहे. नंतर पदव्युत्तर पदवी किंवा पदव्युत्तर पदविका म्हणजे डिग्री किंवा डिप्लोमा जर तुम्ही करणार असाल तर त्याचं वय तुमचं असणं किती गरजेचं आहे? 35 वर्ष. तर पीएचडीच्या अभ्यासक्रमासाठी तुम्हाला 40 वर्ष मर्यादा, वयोमर्यादा दिलेली आहे. 40च्या वर जर तुम्ही असाल तर तुमचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. वयाचं बंधन सुद्धा असणार आहे. डिग्री किंवा डिप्लोमा करायचं असेल तर 35 वर्ष आणि तुम्हाला जर पीएचडी करायची असेल तर 40 वर्ष. नंतर उत्पन्नाची अट तुम्हाला दिलेली आहे 8 लाख. जर ते मिळाले नाही विद्यार्थी तर 10 लाखापर्यंत शिथिल करण्यात येणार आहे. नंतर या दोन परीक्षा तुम्हाला पास होणं गरजेचं आहे. प्रवेश परीक्षा, एक टॉफेल आणि एक आयल्स, ह्या दोन परीक्षा तुम्हाला उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. जर हे नसाल तर तुम्ही त्या ठिकाणी निकष पूर्ण करू शकत नाही, तुम्हाला त्याचा लाभ घेता येणार नाही. हे महत्वाचं आहे. अशा पद्धतीनं ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आपल्याला पार करायची आहे. जे विद्यार्थी खरंच देशाच्या बाहेर फॉरेनमध्ये शिक्षण घेण्यासाठी इच्छुक आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आदिवासी विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे आणि या माध्यमातून आपल्या लोकांपर्यंत, आपल्या आदिवासी बांधवांपर्यंत कसं पोहोचेल हा व्हिडिओ आपण सर्वांनी कॉलेजच्या ग्रुपवरती, आपल्या गावाच्या ग्रुपवरती, आपल्या संघटनेच्या ग्रुपवरती, इतर जे काही संघटना असतील, आदिवासी विद्यार्थी संघटना असेल, संघ असेल किंवा इतर संघटना असेल आदिवासी विभागाच्या किंवा कोणत्याही, त्यावर शेअर करा. कॉलेजच्या ग्रुपवर शेअर करा. तुमच्या कॉलेजच्या ग्रुपवर शेअर केल्यानंतर तुमच्या जे काही इतर संघटना असतील विद्यार्थी त्यांच्या ग्रुपला शेअर करा, हॉस्टेलच्या ग्रुपला शेअर करा, तुमचे पर्सनल ग्रुप असतील नातेवाईकांचे त्यावरती शेअर करा, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचा लाभ होईल. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.